बिघडल्या असल्यामुळं त्यांच्याशी बोलणं पण भेट झाली नव्हती या निमित्त या निमित्तानं मला असं वाटलं की आपण भेट देऊ आणि भेट देत असताना भेट होत नाही के ना केवळ राजकीय चर्चा होणारच तुमची आणि म्हणून ती राजकीय चर्चा झाली असते ते नाकारता येणार नाही पण एकंदरीत प्रामुख्याने या मला मनोदरणीच कौतुक करायचं असतं एक सामान्य मुलगा सुद्धा एक सामान्य कर्तृत्व करू शकतो हो ते खऱ्यातरी शिवाजी महाराजांनी कसं मावळांना त्यावेळी ताकद दिली होती राजेश छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या लोकांना ताकद दिली होती मला हे वाटलं की आपण सुद्धा मनोज आरांगेना आज नाही मी मनोजना मनोज पाटलांना या दहा बारा वर्षापासून ओळखतो ज्यावेळी त्यांनी आमरण उपोषण सुरू करायला सुरुवात केली होती त्यांच्या जीवनात त्यावेळीपासून मी त्यांच्या अनेक आंदोलनांना जयंती दिली आ, मला सांगायचं काही अकरावाडीला ज्यावेळी जी घटना घडली फायरिंग झालं तर रात्रभर प्रवास करून येणारा मी पहिला हॉस्पिटल असेल असेल आणि ठिकाणी मी त्यांनी भेटायला त्यांना नेहमी सपोर्ट करायची माझी भूमिका असते आणि मग या निमित्ताने ह्या सगळ्या जुन्या चर्चा या झाल्या तेही मन पण मनापासून बोलले आज तिथं गर्दीसोबत नव्हती म्हणून त्यांनाही वेळ होता मलाही थोडा वेळ होता चांगली चर्चा झाली आणि मला आनंद वाटला की आज ते पूर्ण मॅच्युअर्ड झाले असं म्हटलं तर काय चिक होणार नाही आणि मला अभिमान वाटला की एक गरीब समाज मराठा समाजातला एक मुलगा एक शेतकऱ्यांचा मुलगा एक मोठं एवढं साम्राज्य उभा करू शकतो आणि त्याला शाबासकी देणं हे चतकरी घालण्याचं काम आहे हे कर्तव्य आणि म्हणून मी आज इथं आलो राजकीय चर्चा निश्चित झाली आहे स्वराज्य कसं काय करता येते काय करता येते तर त्याच्यावर आज तर आता सगळ्या गोष्टी तुम्हाला विषय नाहीये पण एकंदरीत मन मोफे मनाने या चर्चा झाली मला जणांनी समजत जणांकडून मला बऱ्यापैकी जे समजले होते ते आणि चांगली समजली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही तर तब्येतीची काळजी घ्याल तर माझा शेवटचा एक अर्धा तास मी जे काही त्यांच्याशी बोललो ते म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत म्हणजे पाणी प्यायचं नाही टँकशी जेवायचं नाही जिन्या चालत जाताना म्हणजे फास्टरतात पाय सरकारतात बरोबर नाही म्हणजे म्हणजे मला मनोवाटेकांच्या लग्नाला सुद्धा मी त्यांना पाहिले तरी काठी घेऊन आले होते मी त्यांना राबवलं होतो राबवलं होतं आताही नागवलं त्यांना हक्कानी हे चालणार नाही त्यांच्या जवळच्या सगळ्या सहकार्यानं सांगितलंय की तुम्ही त्यांची तब्येतीची काळजी घ्या आणि त्यांना स्वतः सांगितलं तुम्ही तब्येतीच्या बाबतीत एकदम परफेक्ट राहायला लागतो आपण कशा व्यवस्थित असली तर आपण सर्व पुढे जीवनात करू शकतो आणि मला त्यांनी शब्द दिलेले आहेत याच्या पुढे ते तब्येतीची काळजी घेण्यात साताऱ्यात सुद्धा त्यांना चक्कर आली ते मला नाही आवडलं एक हे नाही बरोबर नाही आहे छत्रप्रिया घरातल्या व्यक्तीकडे त्यांच्या जेवणे एक चांगला समाजातलं नेतृत्व करतो अशा व्यक्तीने अशी तब्येत बिघडत नाही मला कदाचित ते पटणार नाही चालणार नाही म्हणून त्यांनाच मी आज ताकीद केली एक मोठा भाऊ या नात्याने छत्रप्रिया घडण्यात व्यक्ती या नात्याने चालणार त्याची काळजी घालतात आणि असे मन मोठेपणे आमच्या तिसरी चर्चा विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलं तुमची ही तयारी सुरू आहे त्याबाबत काही चर्चा झाली नाही विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे आणि दोघांचे उद्देश एक त्या उद्दिष्टमध्ये काही लपवण्याचं लक्ष काहीच नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही की मी म्हणत नाही ते खुद्द आमचे पंतप्रधान राजे छत्री शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं पन्नास टक्के आरक्षण देणं अनुसूचित जाती जमाती ओबीसी मराठा समाजाला समाविष्ट गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे ती माझी जबाबदारी भूमिका आहे आणि म्हणून ओव्हरऑल ही सगळी चर्चा परंतु त्यांची जी मागणी आहे सगळ्या सोहऱ्याची सरकार बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या साक्ष आहेत म्हणजे आम्ही एवढ्या डिटेलमध्ये गेलो नाही पण बहुतांश सगळ्या मागण्या साक्ष आहेत म्हणून एवढं एवढा आग्रह माझ्या जर न्यायाचे होत नसल्या असतात तर अजून ते लक्षात घेऊ शकत की त्यांच्या मग सरकार इथं स्पष्ट बोलवत आहे ना की जे तुम्ही जे आरक्षण दिलेले दहा टक्के आरक्षण दिले म्हणतात तुम्ही किडन कसं म्हणून अनुभव सुद्धा जर पाहिला तर आजपर्यंत ते दोन ओढ झाले म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत आता मी काय जास्त जात नाही आज एकंदरीत चर्चा सांगितली एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी सगळ्या त्यांच्या आठवणी असेल माझ्या आठवणी असेल मी किती अडचणीतून गेलो म्हणजे असं हे तर शेतकऱ्यांचं मुलं आहे आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी नुसतं आम्ही आमच्या गटामध्ये काय लिहितो शेतकरी तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी हे तर खऱ्या अर्थाने अर्थनी शेतकरीतून बोल मुलं म्हणजे म्हणजे काही समाजातल्या मराठा समाजात लोकांना काय झळ पोचते माझ्यापेक्षा जास्त त्यांना छान चर्चा झाली म्हणजे मला वाटतं एक पाच सहा वर्षानंतर दोन दोन तास जेव्हा बसलो मलाही पटलं पिक्चर सांगा निघाला पिक्चर चांगला एकमेकांशी बोल बसून एक चांगला पिक्चर बघितला असं असं समजू विधानसभेत चालेल का पिक्चर हा तीन तासाचा तुमचा जो पिक्चर आहे तो विधानसभेत चालेल सगळ्या जर तर त्या गोष्टीत मी बोलाव मी इकडं का आलो का बेटा आलो हे काय लपूर्ण सगळी शेवटी एकोणतीस तारखे तेच भूमिका जाहीर करणार आहे तुम्ही जर म्हटलं तर आताच भूमिका जाहीर करा असं होऊ शकत नाही पण तुम्ही मला म्हटलं ते सगळं काय झालं बोलणं हे सुद्धा बरोबर मी सांगणं म्हणजे त्यांचा सुद्धा काही शब्द आहे ना त्यांना सुद्धा विचार करणार आणि गोष्ट एका मिनिटात झाला आपला पक्ष निवडणूक लढवणार म्हणूनच काही मग काही प्रश्न असा आहे की आपण जर आपला आपण जर निवडणूक आपण जर नाही येतो आपला आपण जर, जर निवडणुका लढणार हे ठाम आहात तर साहजिकच आपले वडील एका पक्षात आहेत पुन्हा तुम्हाला दोन पक्षात वडील विरुद्ध अशा पद्धतीची लढाई होईल मिक्स करू नका सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य छत्रपती शाहू महाराज काँग्रेसवर उभारलेले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभा राहणार होते पण मी माझे वडील म्हणून माझे विषय संपलो त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने बाहेर पडलो प्रामाणिकपणाने प्रचार केला माझ्या इतका प्रचार कुणीच केला नसेल हे मी तुम्हाला सांगतो आणि मी म्हणजे काय म्हणाला समाधानी जे मी केलं आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत हे महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल आणि मला वाटते मला सुद्धा भूमिका आहे तुमचं ती भूमिका घ्यायला तुम्ही तयार आहात का असं माझं त्यासाठी म्हणजे तुम्हाला वडिलांच्या विरोधात वेगळ्या वेगळ्या पक्षांना त्यांचा पक्ष वेगळा पक्ष असेल वेगळा त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि वेगळी भूमिका वेगळी भूमिका कुठली आहे शेवटी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा विचार तर सोडून आम्ही जात नाही जो विचार तो बेस्त क्लिअर आहे काँग्रेस मध्ये मी फिटच होत असेल तिथं मला कसं घालून सांगणार मी मिसफिटच असतो तिथं तर मी राहू शकत नाही आता माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला स्वतः पळायचं ना महाराष्ट्रात असं ज्यावेळेस राजकीय चर्चा होतात त्यावेळेस ते पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा असं होतं राजकीय बसण्याच्या चर्चा ज्यावेळेस होतात दोन पक्षाचे किंवा दोन व्यक्तीच्या आता बसायचं कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात कुठपर्यंत एकोणतीस तारीख एकोणतीस तारीख आमची नाही तारीख ही त्यांची आहे मला तारीख नेऊन आलो की शोरांनी मला तारीख लागत नाही त्यांना भेटायला माझा आधी काय आणि ते असं कोणाला इझिली भेटत नाही माझ्याशिवाय नाही तुम्ही नशीबवाना तसं कारण की ते बंद दाडावर कुणाशीच चर्चा करत नाही आपल्याशीच केली आहे मी नशिबवान नाहीये घरान एवढं त्या घरायचं मोठा नाही आहे ते घरानं मोठा म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात आणि मला सात अभिमान आहे तर माझा त्या घराचा जन्म एवढं स्वराज्य पक्ष जे आहे ते निवडणूक मात्र किती जागा लढवणार आहे अजूनही काही निश्चित झालेलं नाही जायचं विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेट करेक्ट येईल त्यांनी सांगेल बरं तुम्ही म्हणाले की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्याच आहेत मात्र जी त्यांची मागणी आहे की ओबीसीमधून आरक्षण मराठा समाजाला द्यावी मात्र यावर सत्ताधारी म्हणतात की शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी ते त्या सगळ्या पक्षातल्या लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात आणि आजपर्यंत इतिहास बघायला पाहिजे पूर्वीच आरक्षण मिळालं होतं एकोणीशे सदस्य आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला आज का मिळत नाही आज सरकार सगळेजण म्हणतात द्यायचं आरक्षण आम्ही दिले म्हणतात हा विरोधी पक्षाचे सुद्धा म्हणतात आणि सत्तेत सुद्धा म्हणतात हे टिकणार का त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे आणि ज्यावेळी बोलायचं आहे त्यावेळी स्वराज्य स्वतंत्र भूमिका आपल्याला आणखी कोणी सोबत घ्यावं असं वाटतं दोघांशिवाय आणखी की चांगले स्ट्रॉंग होईल सगळी चांगले लोक अनेक ठिकाणी खतखत आहे अजून ओपन माईस, व्हायचं ओपन व्हायचं राहिले खतखत आहेच ती ते सगळे येणार आणि दोघं म्हणजे अजून कुठं अजून ते ठीक आहे पण ते त्यांची भूमिका एकोणतीसार जाहीर करणार आहे मला असं वाटलं की आपण याव आपल्या गरीब मराठा समाजासाठी तो खरा लढा देतो आणि म्हणून त्याला संघर्ष शोध असं काज पण कुणी केलं की के एवढं आम्हाला मुकोशासाठी मी केले नाही मी सुद्धा चार दिवस केले मला माहिती आहे किती त्रास होतो मुंबईत चार दिवस त्रास झाला मला पाचवा दिवस बा मटण तेव्हा दोन खाऊ ठीक आहे मी त्या घरात जेवण करा गोष्टी जरा हे आहे पण तो माणूस व्यक्ती म्हणजे दिवस सरकारनं त्यांना त्यांनी एक महिना वेळ दिला होता शंभरा दिसतेस म्हणजे अधिवेशन चालू होतं नंतर पुन्हा एक महिना वेळ वाढून गेला पुन्हा इलेक्शन चालू होत अजूनही कुठली चर्चा झाली नाही धनंजय पाटील खंत व्यक्त केली की हे आरक्षण देऊ शकत नाही आपला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल सरकार कुठेही काम करायला तयार नाही पटली खंबीरच ह्या बोलायला मला काही बोलायची काय गरज नाही आणि तो त्यांचा लढा कसा न्यायचा कसं आंदोलन घ्यायचं कुठंपर्यंत पर्यंत हा कसं सरकार प्रश्न विचारायचं हे तुम्ही तयार झालेला पहिलं होणार राजू शेट्टी यांनी तिसऱ्या आघाडीची जी केली त्यांनी अनेक पक्षांची चर्चा सुरू केली तुम्हाला काय आला तिसऱ्या आघाडी राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचेच आहे आमची अजून काही भेट झाली नाही या संदर्भात <laughs> नाही नाही बोला पाटील काय चर्चा झाली तुम्ही सांगा ना आणि थोडस काय तर राऊत अरे रास हो सांगा तुमची काय चर्चा झाली आतमध्ये काय काय नाही कुठ कुठल्या मुद्द्यावर चर्चा झाली राजेसाहेब विचारपूर करायच आले आणि तर आता आम्हाला जे कोणी विचार केला त्या भूमिकेत जायचंय म्हणजे त्यानंतर चर्चा करू शकते आज कधी पण राजगाडी राजगाडीचा आम्ही सन्मान स्वप्न तुम्ही करत आहोत माझी काही चर्चा काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल <laughs> ना की काय एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे का विधानसभेत शिकलो बाबा काही गोष्टी सांगायच्या नसत्या नसता काय सांगू असं नस बर जाणतात जाणकार की तुम्ही आपल्या कुंडलीत मूळ भरायचं का बोलायचं काय नाही करायचं हे दोन भाग वेगळे आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवावं लागेल इथं उगळ करणार देशाचे काही लवकर नाही करत म्हणून ते जर एक कोणती ठरलं पाडायचे का उभा करायचं तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लाडा यात नाही गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे जाती धर्म भ्रमार इथं कोणी आहे का शेतकऱ्यांपासून सगळेच आहे कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी खुर्चे लव्याच नाही आता समीकरण मग खुर्चे सगळेच चालले असते कसं होतं हे पण दिसार की पर्यंत आणि साहेब समजले तसे की त्यांना आहे कारण मला मालक समाजाने मला एकूण दिसला समाजाचा काय करायचं पुढे जायचंय की नाही तुमचे काही विचार तर जुळे असेल ना की आपण ह्या मुद्द्यांवर दोन मुद्दे आपले सेम आहेत किंवा राजे साहेबच म्हणून नाही असणारे या राज्यातले सगळे बांधतात सगळ्या जाती धर्मातून त्यावेळेस उठाव करायचा म्हणतो देणारा बनायचं सगळ्यांचे विचार सगळ्या जाती धर्मातल्या बरोबर तर का उमेदवार अस त्यांच्यात नाववरती काय नाही का असं कायद्यात भेटण्यात असं लिहिलंय का गरीबांनी जायचं नाही शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही नोकरदार वर्गाने जायचं नाही ट्रक वरच्या आय एस टी वाटत्या ड्रायव्हरला तिथं जायचं नाही हमानी करणाऱ्यांनी तिथं जायचं नाही शेतकरी शेतमजुरांनी तिथं जायचं नाही असं काय आहे का कोणी पण जाऊ शकतो ना बाबा आमची पंच्याहत्तर वर्ष लाटच नाही लाट कोणाची तरी आली या नेत्याची आली त्या नेत्याची आली त्या पक्षाची आली गरीबाची लाट आली ना गरीबाची लाट आली तरी तीच आणि त्यांची लाट आली तरी तीच का जाऊ नये गरीबाच्या याच्यात शेतकऱ्यांच्या याच्यात सगळ्या जाती धर्माच्या समाज बांधवा अशा लोक नाही आहेत ते चालू शकत नाहीत का चालू शकत ना जाऊ द्या एकदा फक्त विनंती आहे माझी की लाख गरिबांची आहे गरिबांना देणारा बनायचं असलं शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी काढायचे असले गोर गरिबांना न्यायाचं असं तर सगळ्यांनी आलं पाहिजे सामान्यांची भावना जो नेता समजून येईल तो कराला राजकीय भूमिका घेऊ जर काम करायला गेले तर सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्ही मार्गी काढतालच हो हा प्रश्न समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती धर्माचे सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आहे या राज्यात सत्ता परिवर्तन शंभर टक्के होऊ शकतो तेच एकोणतीस आवडला आम्हाला ठरवायचं पण बघतोय आम्ही एकोणतीस पर्यंत समीकरण कसे आहे कारण समीकरण जुळल्याशिवाय आपण गोर गरीब समाजाला नाही देऊ शकतो